नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रदीप सर सर्व विद्यार्थ्यांचं राजे अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, 2024मध्ये जी 17,471 पदांची जी पोलीस भरती जाहीर झाली, या अनुषंगाने आपण एक संयुक्त उपक्रम चालू केला आहे की पोलीस भरतीला कोणत्या विषयावर सर्वाधिक प्रश्न येतात अशी आपण सिलेक्टिव्ह टॉपिक काय करणार आहे की अभ्यासक्रमाच्या दृष्टीने त्यांचं रिव्हिजन करणार आहे फास्टमध्ये, की कोणत्या विषयाचा कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे, त्या विषयाला कशा पद्धतीचं वेटेज आहे आणि मग ह्या विषयांचा आपण सखोल काय करणार आहे, मार्गदर्शन करणार आहे. तर आज आपण सर्वप्रथम भारतीय राज्यघटना म्हणजे आपला जो राज्यशास्त्र विषय आहे, ह्या राज्यशास्त्र विषयामधला सर्वात महत्त्वाचा असा टॉपिक आहे भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्ये किंवा आपल्या संविधानाची वैशिष्ट्ये. तर सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, संविधान म्हणजे काय किंवा राज्यघटना म्हणजे काय, तर साध्या आणि सरळ भाषेत आपल्या देशाचा मूलभूत कायदा म्हणजे भारतीय संविधान किंवा जन्मानंतर लगेच कोणता कायदा आपल्याला लागू होत असेल तर तो म्हणजे आपलं भारतीय संविधान किंवा भारतीय राज्यघटना. तर मग ह्या भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्ये काय आहेत, कशा प्रकारे आपली भारतीय राज्यघटना बनवली गेली, ह्या सर्वांचं आज आपण सखोल विश्लेषण करणार आहे. तर सर्वप्रथम सांगतो की आत्तापर्यंत जेवढे प्रश्न आले त्या प्रश्नाचं ॲनालिसिस करून आपण हे पुढचं सर्व ॲनालिसिस घेणार आहे. तर बघा, भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्ये हा आपला पहिला टॉपिक आहे आणि ह्या भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्ये नेमकी कोणकोणती आहेत हे आज आपण बघूया. तर बघा, भारतीय राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी व लिखित घटना आहे. म्हणजे भारतीय राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी व लिखित राज्यघटना आहे. मग जर आपल्याला राज्यघटनेचा अभ्यास करायचा आहे तर मग लिखित घटना असणारे देश कोणकोणते आहेत? तर बघा, लिखित घटना असणारे देश कोणकोणते जगात, एक आहे भारत आणि एक आहे अमेरिका. अमेरिका का, तर जगात सर्वप्रथम घटना असणारा देश म्हणजे अमेरिका. तर त्याच्यानंतर भारताची लिखित घटना आहे, पण ती कशी आहे, सर्वात मोठी आहे. त्याच्यानंतर ब्रिटन. जर ब्रिटनचा विचार केला तर ब्रिटनमध्ये काय आहे, राजा राणीची सत्ता आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी राजा राणीची सत्ता असली तरी ब्रिटन देशाची घटना आहे, पण ती कशी आहे, लिखित आहे. या स्वरूपात काय करणार आहे आपण, ह्या राज्यघटनेची वैशिष्ट्य बघणार आहे. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपल्याला ज्यावेळेस पॉलिटीचा अभ्यास करायचा आहे किंवा राज्यघटनेचा अभ्यास करायचा आहे तर आपल्याला दोन देश खूप महत्त्वाचा आहे. पहिला देश आहे अमेरिका आणि दुसरा देश आहे ब्रिटन. कारण ह्या दोन देशांच्या घटनेमधून आपण बरंच काही घेतलंय आणि तो तुलनात्मक अभ्यास आपण आता बघणार आहोत. तर बघा, भारतीय राज्यघटना कशी लिखित आहे आणि ती जगातील सर्वात मोठी आहे. मग सर्वात मोठी का झाली बाबा, का भारताची घटना ही सर्वात मोठी का झाली, तर त्याची काही वेगवेगळी कारणं, ती वेगवेगळी कारणं कोणकोणती आहेत? तर बघा, पहिलं कारण आहे 1935च्या कायद्यातील प्रशासकीय तपशील.
म्हणजे ज्यावेळेस ब्रिटिश भारतात होते त्यावेळेस ब्रिटिशांनी भारतासाठी 1935चा कायदा आणला आणि त्या 1935च्या कायद्यामधला ज्यावेळेस आपलं संविधान निर्माण झालं त्यावेळेस घटनेमध्ये जवळपास 70 ते 75% भाग आपण घेतला आहे. त्यामुळं काय झालंय, आपली राज्यघटना ही मोठी झाली. त्याच्यानंतर दुसरं काय आहे की जगातील विविध संविधानांचा तपशील. जगातील विविध संविधानांचा तपशील म्हणजे काय, तर भारत ज्यावेळेस घटना निर्मितीसाठी बसलेला त्यावेळेस भारताने जवळपास 60 देशांचा काय केला, अभ्यास केला आणि त्याच्यातून महत्त्वाची तरतुदी उचलण्यात आल्या. त्याच्यानंतर तिसरं वैशिष्ट्य आहे मोठ्या होण्याचं कारण, केंद्राची व राज्याची घटना एकाच घटनेत समाविष्ट. बघा, म्हणजे केंद्र आणि राज्य, भारतात आपले 28 राज्य आहेत आणि आपलं एक केंद्र सरकार, याची घटना एकाच घटनेत आहे, त्यामुळे निश्चित आपली घटना कशी मोठी आहे. अमेरिकेत उलट आहे का, अमेरिका देशाची एक स्वतंत्र घटना आणि अमेरिकेची जी इतर घटक राज्य त्यांची वेगवेगळी घटना, म्हणून त्यांची घटना जगात सर्वात लहान आहे. पण भारतात एकाच घटनेत सर्व बाबी असल्यामुळे भारताची घटना मोठी होण्याचं कारण ठरलं. त्याच्यानंतर संघराज्य शासन पद्धतीचा स्वीकार, म्हणजे भारताने संघराज्य शासन पद्धतीचा स्वीकार केला. संघराज्य म्हणजे काय, तर संघ आणि राज्य म्हणजे केंद्र आणि राज्य ह्या शासन पद्धतीचा, म्हणजे दोनांमध्ये काय केलं, विकेंद्रीकरण करण्याचा प्रयत्न केला. प्लस आपल्या राज्यघटनेत मूलभूत हक्कांचा स्वीकार केला. जे मूलभूत हक्क आपल्याला कसे आहेत, न्यायप्रविष्ट, जे न्यायप्रविष्ट हक्क त्यांचा आपण काय घटनेतून स्वीकार केला. 12 ते 35 दरम्यान आपले मूलभूत हक्क देण्यात आले. मग ही सगळं आपण काय केलं, आपल्या घटनेत स्वीकारलं, त्यामुळे आपली घटना मोठे होण्याचं कारण ठरलं. त्याच्यानंतर मार्गदर्शक तत्वे जी न्यायप्रविष्ट नाही आहेत, म्हणजे न्यायप्रविष्ट नसलेली मार्गदर्शक तत्वे, म्हणजे जसं घटनेने मूलभूत हक्क दिलं त्याचप्रमाणे राज्य कशा प्रकारे कार्य करेल याची जी काही अंमलबजावणी आहे ती मार्गदर्शक तत्वांमध्ये दिली. त्याचप्रमाणे मूलभूत कर्तव्य, मूलभूत कर्तव्य म्हणजे ज्या भारतातील प्रत्येक नागरिकाला आपल्या देशाप्रती काहीतरी कर्तव्य आहेत, अशी मूलभूत कर्तव्य देखील आपल्या घटनेत समाविष्ट केली, म्हणून भारताची घटना मोठ्या होण्याचं काय झालं, कारण ठरलं. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, मग अजून काय कारण का भारताची घटना मोठी होण्याची, तर बघा सर्वात महत्त्वाचं, अमेरिकेच्या राज्यघटनेत केवळ 7 कलमे आहेत, तर आपल्या राज्यघटनेमध्ये नक्की काय आहे, म्हणजे जगात अमेरिकेची घटना देखील लिखित आहे आणि भारताची घटना देखील लिखित आहे. मग अमेरिकेची घटना लिखित असून लहान काय आहे, तर अमेरिकेत फक्त आणि फक्त 7च कलमत. मग भारतात नक्की किती आहेत, भारताचं संविधान, भारताचा जो राज्यघटना ही मोठी कशी झाली, तर बघा ज्या वेळेस आपण घटनेचा स्वीकार केला, कधी केला, म्हणजे घटना स्वीकृती केली कधी? 26 नोव्हेंबर 1949ला. ज्यावेळेस घटना स्वीकृत केली 26 नोव्हेंबर 1949ला, त्यावेळेस आपल्या घटनेत काय होतं? म्हणजे सुरुवातीला घटनेत एक प्रस्तावना होती आपल्या घटनेत, त्याच्यानंतर 22 भाग होते, त्याच्यानंतर परिशिष्ट, परिशिष्ट म्हणजेच अनुसूची, ही 8 परिशिष्ट आपल्या घटनेत कधी होती? 26 नोव्हेंबर 1949ला. तर भारताच्या घटनेत कलमे होती 395. आता बघा इथे लगेच तुम्हाला कळेल का अमेरिकेची घटना जगात लहान काय आहे, तर अमेरिकेत 7 कलमत, भारतात 395 सुरुवातीलाच होती. मग त्याच्यानंतर आत्ता सध्याचा जर विचार केला, सध्या भारतीय राज्यघटनेत काय आहे बाबा सध्या, तर सध्या भारतीय राज्यघटनेत एक प्रस्तावना तशीच आहे, त्याच्यानंतर 25 भाग बघा 26 नोव्हेंबरला 22 होते, त्याच्यानंतर 3 भाग वाढले. मग निश्चितच काय होणार आहे, आपल्या राज्यघटनेतला डाटा काय झाला, वाढला गेला. त्याच्यानंतर परिशिष्ट म्हणजेच अनुसूची ह्या झाल्या 12, मूळ घटनेत होत्या 8, आत्ता आहेत 12, म्हणजे एक एक भाग वाढला, एक एक विषय त्याच्यात समाविष्ट करण्यात आला, म्हणून भारताची घटना मोठी झाली. प्लस सध्याच्या लेटेस्ट आकडेवारीनुसार 2024 नुसार भारतीय राज्यघटनेत 470 कलमं झाली. मग त्यामुळं आपली राज्यघटना जगात कशी सर्वात मोठी राज्यघटना ठरली. त्याच्यानंतर नेक्स्ट आपली राज्यघटना बघा, ही बेसिकची कारणं झाली. मग अजून काय कारणं का ज्याच्यावर आपल्याला सारखे सारखे म्हणजे रिपीट क्वेश्चन असतात. एक सांगतो की अभ्यास करताना जे आपण महत्त्वाचे जे काही स्रोत बघणार आहे, म्हणजे आपली घटना ही विविध स्रोतांपासून आपण तयार केली, हे वेगवेगळे स्रोत आपण बघणार आहे, यांच्यावर वारंवार वारंवार जोड्या लावा किंवा वन लाईनर प्रश्न विचारले गेलेले आहेत, त्यामुळं हे करणे खूप गरजेचं आहे. तर बघा आपली घटना विविध स्रोतांकडून तयार झाली, त्यामुळे काय झाली, मोठी झाली. मग नक्की ह्या स्रोतांकडून म्हणजे काय आपण घेतलं की बाबा असे कोणते स्रोत घेतले आणि या स्रोतांकडून आपण नक्की काय घेतलं, तर तो एक एक घटक आपण बघूया. तर सर्वात प्रथम बघा 1935चा कायदा, म्हणजेच 1935चा भारत सरकारचा कायदा जो ब्रिटिशकालीन होता. मग ह्या 1935च्या कायद्यातून भारतीय राज्यघटनेत काय काय घेण्यात आलं, तर संघराज्य योजना. संघराज्य म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य यांचं कशा प्रकारे योजना राबवतील हे त्याच्यातून घेण्यात आलं. त्याच्यानंतर न्यायव्यवस्था, न्यायव्यवस्था म्हणजे भारतात न्यायव्यवस्था कशा प्रकारे असेल, सर्वोच्च न्यायालय असेल, उच्च न्यायालय असतील, ही न्यायव्यवस्था देखील आपण कुठून घेतली, 1935च्या कायद्यातून. म्हणजे न्यायव्यवस्था ही भारताची स्वतःची 1935च्या कायद्यातली, ही कोणत्याही देशाकडून घेतलेली नाही. का तर बऱ्याच विद्यार्थ्यांचा फरक असा होतो किंवा कन्फ्यूज होतात, न्यायालयीन अधिकार म्हटलं तर अमेरिका लक्षात येते, पण एक गोष्टच लक्षात ठेवायचा, न्यायव्यवस्था ही आपली स्वतःची 1935च्या कायद्याची, पण न्यायालयाचे जे स्वातंत्र्याचे अधिकार आहेत ते मात्र अमेरिकेकडून घेतलेत. त्याच्यानंतर लोकसेवा आयोग, लोकसेवा आयोग म्हणजेच UPSC. ही UPSC म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोग, जे आपल्याला माहिती आहे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा घेतं आणि त्या स्पर्धा परीक्षांचं नियोजन कोण करतं, मग नंतर राज्य सरकार करतं, म्हणजे ती संघराज्य योजनेत येतं. म्हणजे UPSC पण आपण कुठं घेतलं 1935च्या कायद्यातून. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं पद राज्यपाल पद, म्हणजे गव्हर्नमेंटचा जो महत्त्वाचा हेड असतो किंवा राज्याचा जो प्रमुख असतो, हे देखील आपण कुठून घेतलं, 1935च्याच कायद्यातून प्राप्त केलंय. त्याच्यानंतर बघा याच्यात काय घेतलं 1935च्या कायद्यातील सगळ्यात महत्त्वाचा जो 1935च्या कायद्यात जो प्रशासकीय तपशील आहे हा देखील आपण 1935च्याच कायद्यातून विचारलाय. त्याच्यानंतर आणीबाणीच्या तरतुदी, ज्या भारतात तीन प्रकारच्या आणीबाणी लागतात, राष्ट्रीय आणीबाणी, राष्ट्रपती राजवट आणि आर्थिक आणीबाणी. ह्या आणीबाणीची नेमकी तरतूद काय आहे, कशा पद्धतीने लावले जातील, हे देखील आपण 1935च्या कायद्यातून घेतलं आहे. आणि पुढचं प्रशासकीय तपशील मगाशीच आपण बोलल्याप्रमाणे म्हणजे देशाचं प्रशासन कशा पद्धतीने चालेल, देश कसा काम करेल किंवा आपली घटना आपले ठराविक काम कसे करतील, ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या प्रशासकीय तपशिलामधून उचललेत. ह्याच्यामुळे आपली घटना काय झाली, मोठी होण्याचं कारण ठरलं. त्याच्यानंतर ब्रिटन सर्वात महत्त्वाचा असा पुढचा घटक आहे. ब्रिटन म्हणजेच इंग्लंड, आणि ह्या इंग्लंड किंवा ब्रिटनच्या संविधानाकडून किंवा ब्रिटनच्या राज्यघटनेकडून आपण नेमके काय काय घेतले आणि परीक्षेला कसे कसे प्रश्न येतात. एक लक्षात ठेवा, ब्रिटन आणि अमेरिका ह्या दोन असे देश आहेत का यांचा आपल्याला तुलनात्मक अभ्यास करणे गरजेचं आहे. तर एक लक्षात ठेवा, न्यायव्यवस्था जिथे येईल तिथं समजून जायचं अमेरिका. का तर अमेरिकेचं म्हणणं होतं की आमच्यात न्यायालयाने केलेला कायदा कसा आहे, सर्वोच्च, म्हणजे आमच्याकडं न्यायव्यवस्था सर्वोच्च आहे. तर ब्रिटनचं म्हणणं होतं नाही रे बाबा, आमच्याकडं काय आहे, जो संसदेने केलेला कायदा आहे हा कसा आहे, सर्वोच्च कायदा आहे. मग ज्यावेळेस आपल्याला घ्यायचं होतं की नक्की घ्यायचं काय, तर मग आपण काय ठरवलं ना, आपल्याकडे न्यायव्यवस्था सर्वोच्च ठेवली ना संसद सर्वोच्च ठेवली. त्यामुळं भारताने काय केलं, संसदेला एक अधिकार देऊन टाकला की तुम्ही तुमच्या पद्धतीने कार्य करा, तुम्हाला कोणीही त्याच्यात हस्तक्षेप करणार नाही. यामुळं ब्रिटनकडून आपण सगळ्यात महत्त्वाचा भाग घेतला संसदीय शासन पद्धती. म्हणजे आज भारतात जी शासन पद्धती चालू आहे ती कशा प्रकारे चालते, ब्रिटनच्या संसदीय शासन पद्धती. फक्त आपल्याकडे कसं आहे, सर्वोच्च हा राष्ट्रपती असतो, तिथं सर्वोच्च हा राजा राणी असतो, एवढाच फरक आहे. त्याच्यानंतर संसदीय विशेषाधिकार, म्हणजे संसदेला एखाद्या भागात कायदा करायचा असेल किंवा तो कशा प्रकारचा करायचा याच्यात कोणीही हस्तक्षेप करू शकत नाही. किंवा संसदेने एखाद्या वेळेस ठरवलं की एखादा कायदा बदलायचा आहे तर संसद त्याच्यावर बहुमत वगैरे घेऊन तो कायदा काय करू शकते, बदलू शकते. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं द्विगृही संसद, म्हणजे दोन सभागृह असतील. आहेत का आपल्याकडे आता? आहेत बघा, लोकसभा आणि राज्यसभा आपल्या संसदेत आहेत आता, लोकसभा आणि राज्यसभा. अशी द्विगृही संसद ही कुठून घेतली आपण? ब्रिटनच्याच राज्यघटनेकडून स्वीकारली द्विगृही संसद. त्याच्यानंतर कॅबिनेट व्यवस्था, कॅबिनेट व्यवस्था देखील हे ब्रिटनचंच आहे. कॅबिनेट व्यवस्था म्हणजे काय? आपल्या भारतीय राज्यघटनेच्या कलम 352(3) मध्ये काय दिलंय? कॅबिनेटची व्याख्या दिली. म्हणजे कॅबिनेट म्हणजे काय, तर पंतप्रधान आणि त्याच्या जवळचे जे महत्त्वाच्या खात्याचे मंत्री आहेत असे सर्व कशा देणार? कॅबिनेट व्यवस्था. म्हणजे एक 7-8 लोक आपल्या देशाचं काय ठरवणार, महत्त्वाचं धोरण ठरवणार. कॅबिनेटला असे ठराविक लोकच बैठकीला हजर असतात. त्याच्यानंतर कायद्याचे राज्य, हे महत्त्वाचं आहे की जी भारत आहे किंवा भारताची जी संसद आहे ही कायद्याच्या राज्यासारखंच काम करेल, कोणावरही भेदभाव केला जाणार नाही, सर्वांना कसे असतील, समान कायदे असतील, समान न्याय असेल, म्हणून हे कायद्याचे राज्य. त्याच्यानंतर कायदा करण्याच्या पद्धती, म्हणजे कायदा करण्याच्या पद्धती म्हणजे काय, तर कायदे करण्याच्या पद्धती ह्या संसदेला व न्यायालयाला काय करण्यात देण्याची मुभा आली. एकेरी नागरिकत्व सगळ्यात महत्त्वाची तरतूद, एकेरी नागरिकत्व. एकेरी म्हणजे एकच नागरिकत्व, कोणतं? भारतीय असल्याचं नागरिकत्व. आपल्याला महाराष्ट्रीयन नागरिकत्व आहे का? नाहीये. पण याच्या उलट अमेरिकेमध्ये कसं आहे की अमेरिका या देशाचं एक नागरिकत्व आणि त्या अमेरिकेतील जी राज्य त्या राज्यांचं एक नागरिकत्व, असं दुहेरी राज्य नागरिकत्व आहे. पण भारतात मात्र एकेरीच नागरिकत्व, म्हणजे फक्त आणि फक्त भारतीय असल्याचंच तुम्हाला काय भेटेल, नागरिकत्व. ही तरतूद आपण ब्रिटनच्या राज्यघटनेकडून स्वीकारण्यात आलेली आहे. नेक्स्ट, पुढचा देश कॅनडा. कॅनडा बघा, ह्या कॅनडाच्या देशाकडून आपण काय काय घेतलं, तर प्रभावी असलेले संघराज्य, प्रभावी असलेले संघराज्य. एक गोष्ट लक्षात ठेवा, क क चा जिथं उल्लेख येईल केंद्र आणि कॅनडा, सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. केंद्राचा कोणताही अधिकार आला तर कॅनडा लक्षात ठेवायचा, त्याचाही कै इकडंही कै, म्हणजे केंद्र कॅनडा. प्रभावी संघराज्य, प्रभावी म्हणजे काय, तर जे संघराज्य ज्याच्यात केंद्र आणि राज्य यापेक्षा जर 28 राज्य असतील आणि एखाद्या राज्याने एखादा कायदा केला तर त्याच्यापेक्षा वरचढ कायदा कुणाचा ठरणार, तर केंद्राचा. म्हणजे केंद्र कसं राहणार, प्रभावी राहणार. त्याच्यानंतर शेषाधिकार केंद्राकडे, म्हणजे अंतिम अधिकार हे कुणाचे असणार, केंद्राचे असणार. शेषाधिकार हे केंद्राकडे असतील. एखादा कायदा केला त्याच्या विरुद्ध वेगळं मत असेल तरी केंद्राचा कायदा. त्याच्यानंतर राष्ट्रपतीकडून राज्यपाल नेमणूक, इथं मात्र अन्याय आहे.
एक लक्षात ठेवा, राष्ट्रपतीकडून राज्यपाल नेमणूक, इथं मात्र राज्यांवर अन्याय केलेला दिसतोय बघा. म्हणजे का, तर राज्याचा प्रमुख राज्यपाल आहे, पण याची नेमणूक कोण करणार? राष्ट्रपती. राष्ट्रपती एखाद्या कुणाचा पक्षाचा असतो. मग जर एखाद्या सरकारला राज्यात प्रत्यक्ष हस्तक्षेप करता येत नसेल तर त्यावेळेस राज्यपालाच्या वतीने त्या राज्यात काय केलं जातं? हस्तक्षेप केला जातो. म्हणून कुठंतरी काय झालंय बघा, केंद्राला वरचढ माप दिलंय तर राज्याला कसं आहे, झुकतं माप देण्याची प्रक्रिया केली. केंद्र सूची आणि राज्य सूची ह्या दोन सूच्या आपण कुठून घेतल्या? कॅनडाकडून. परत सांगतो, जिथं कचा उल्लेख आहे तिथं कॅनडाच लक्षात ठेवायचं. म्हणजे केंद्र सूचीवर फक्त केंद्र कायदा करू शकते, राज्य सूचीवर राज्य कायदे करू शकते. मग विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात ठेवा, जो आपल्याला पोलीस भरतीला एक प्रश्न येतो की पोलीस हा विषय कोणत्या सूचीत येतो, पोलीस हा विषय कोणत्या सूचीत येतो, तो इथूनच प्रश्न विचारतात का पोलीस हा विषय कोणत्या सूचीत येतो. त्याचं कारण इथे पोलीस हा विषय कोणत्या राज्य सूचीत येतो आणि केंद्राचं एवढंच लक्षात ठेवायचं, जिथं पैसा जास्त किंवा जी महत्त्वाची खाती महत्त्वाचे नियम बनवायचे असतील हे सगळं येणार कुठं? केंद्र सूचीमध्ये. नेक्स्ट देश ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियावर सर्वाधिक वेळा प्रश्न आलेला पार्ट म्हणजे समवर्ती सूची आणि संसदेच्या दोन्ही सभागृहाची संयुक्त बैठक. बघा, ऑस्ट्रेलिया या देशाचा ज्यावेळेस भारताने संविधानाचा अभ्यास केला त्यावेळेस भारताने ह्या ऑस्ट्रेलियाकडून समवर्ती सूची घेतली. सम म्हणजे सारखे अधिकार, कुणाला? केंद्र आणि राज्याला. केंद्र आणि राज्याला म्हणजे ह्या समवर्ती सूचीतील विषयांवर केंद्रही कायदा करू शकतो, राज्यही करू शकतो. संसदेच्या दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक, यावेळेस याच्यावर करंटचा प्रश्न असेल, कारण का तर ह्या संसदेच्या दोन्ही सभागृहाची संयुक्त बैठक घटनेतील किंवा संविधानातील कलम 108 नुसार पार पडते. 108. आणि ह्या संयुक्त बैठकीचं अध्यक्षपद भूषवितो कोण? लोकसभा अध्यक्ष. इथूनच तो प्रश्न टॅकल केला जातो, ही गोष्ट लक्षात ठेवणे गरजेचं आहे. संयुक्त बैठक ही फक्त आणि फक्त संसदेची जी दोन सभागृह, लोकसभा आणि राज्यसभा, राज्यांना ही तरतूद लागू होत नाही, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर व्यापार व वाणिज्य स्वातंत्र्य, म्हणजे व्यापार कशा प्रकारे करायचा, वाणिज्य कशा असावं, हे आपण ऑस्ट्रेलियाकडून घेतलंय. त्याच्यानंतर पुढचा देश आहे फ्रान्स. फ्रान्स, मग या फ्रान्सकडून काय विचारलं तर बघा, जी आपली प्रस्तावना आहे, जो आपला सरनामा आहे, जी आपली उद्देशपत्रिका आहे, सर्वांचा अर्थ एकच. तर ह्या प्रास्ताविकेतील गणराज्य, कारण का गणराज्य, तर बघा आपण सुरुवातच करतो आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक हे आपण अमेरिकेकडून घेतले. आम्ही भारताचे लोक उद्देशपत्रिकेची सुरुवात. आम्ही भारताचे लोक कसेत? सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही आणि त्याच्यानंतरचा शब्द म्हणजे गणराज्य. हा घेतला कुठून आपण? फ्रान्स या देशाकडून घेतलाय प्रास्ताविकेतला. त्यानंतर प्रास्ताविकेतील काय घेतलं? स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे आदर्श घेतलं. म्हणजे भारतातील प्रत्येक व्यक्तीला काय असेल, त्याचं जीवन व्यक्तिगत स्वातंत्र्य असेल, आर्थिक असेल, राजकीय असेल. समता म्हणजे सगळे समान असतील, समानताची भावणूक असेल आणि बंधुता म्हणजे भारतातील प्रत्येक नागरिक एकोप्याने राहील, भावबंधुत्वाने राहील. हे सर्व आपण स्वीकारलं. ही तीन आयडल आहेत आपली प्रास्ताविकेतले, हे स्वीकारलं आपण फ्रान्स या देशाच्या संविधानाकडून. त्याच्यानंतर नेक्स्ट रशिया, याच्यावर प्रश्न असतो. रशिया म्हणजेच सोव्हिएत युनियन नावाचा जो देश आहे, ह्या रशियाकडून काय घेतलं? रशिया आपला खूप जवळचा मित्र आहे, कारण का शस्त्र वगैरे आपण रशियाकडूनच खरेदी करतो, त्यामुळे प्रश्न असतो. तर बघा रशियाकडून आपण काय घेतलं? मूलभूत कर्तव्य. जी मूलभूत कर्तव्य कुठं घटनेच्या कलम 51 मध्ये, कलम 51 अ मध्ये टाकण्यात आलेत आणि भाग 4 यांच्याबरोबर समाविष्ट केला. याच्यासाठी वेगवेगळ्या घटना दुरुस्ती झाले, ते आपण पुढचं मॅरेथॉन सिरीजमध्ये बघणारच आहे. सो मूलभूत कर्तव्य म्हणजे जसे नागरिकांना मूलभूत हक्क दिले, राज्य कशा प्रकारे चालवावे यासाठी मार्गदर्शक तत्वे दिली, मग आपल्याला देशाप्रती काहीतरी मूलभूत कर्तव्य असतील, यासाठी ही 11 मूलभूत कर्तव्य आपल्या भारतीय राज्यघटनेत आत्ता सध्या आहेत. त्याच्यानंतर प्रास्ताविकेतील सामाजिक, आर्थिक, राजकीय न्यायांचा आदर्श म्हणजे समाजातील प्रत्येक व्यक्तीला कसा असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, राजकीय न्यायांचा, म्हणजे सगळ्यांना आर्थिक न्याय पण भेटेल, त्याच्यानंतर राजकीय न्याय भेटेल. बघा आर्थिक रोजगारांच्या समान संधी आपल्या मार्गदर्शक तत्वामध्ये कलम आहे, प्लस मूलभूत हक्क आहे का सर्वांना रोजगाराच्या समान संधी दिल्या जातील. राजकीय देखील संधी सगळ्यांनाच आहे. आता तुम्ही इलेक्शन पाहिलं असेल तर बघा सगळ्यांना समान संधी आहेत, स्त्री पुरुष भेदभाव असा कुठंही केला जात नाही. हे तरतूद आपण स्वीकारल्या सगळ्या रशियाकडून. आणि यावर्षी रशियावर 100% प्रश्न पडेल का, तर रशियाचे पाचव्यांदा राष्ट्राध्यक्ष कोण झालेत? पुतीन. त्यामुळे रशियावर हे मूलभूत कर्तव्य 100% प्रश्न असेल. नेक्स्ट दक्षिण आफ्रिका. दक्षिण आफ्रिका आगामी G20 परिषद इथेच होणार आहे, सो लक्षात ठेवा. आणि 21वा G20चा सदस्य देश हा दक्षिण आफ्रिकेचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, पॉलिटी शिकतोय तर पॉलिटी आणि इकॉनॉमिक्स असे दोन विषय आहेत का ते करंट रिलेटेड प्रश्न पडतात. सो इथे सांगून ठेवतो की 21वा सदस्य राष्ट्र बनणार आहे G20चा कोण? दक्षिण आफ्रिका. आणि आगामी G20 तिथेच होणार आहे. सो ही गोष्ट लक्षात ठेवा.
किंवा आपल्याला दक्षिण आफ्रिकेतून नामिबियावर पण प्रश्न पडला, चित्ते आणण्याला, ह्या सगळ्या गोष्टी मिळून हा पॉलिटी. तर मग दक्षिण आफ्रिकेकडून काय घेतलं आपण? तर दक्षिण आफ्रिकेकडून सर्वात महत्त्वाचं घटना दुरुस्तीची पद्धत, म्हणजे जी भारतीय राज्यघटना आहे, जी अनेक तज्ज्ञ व्यक्तींनी निर्माण केले, ह्या भारतीय राज्यघटनेत कशा प्रकारे दुरुस्ती करता येईल, तर त्याची पद्धत म्हणजेच घटना दुरुस्ती पद्धत ही भारताने कुठून घेतली? दक्षिण आफ्रिकेकडून. मग घटना दुरुस्ती कोणत्या कलमानं करतात? तर कलम 368 यानुसार भारतीय राज्यघटनेत दुरुस्ती करता येते, पण मूळ संरचनेत बदल न करता. तर आत्ताच राज्यसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्यामुळे इथे प्रश्न असणार दक्षिण आफ्रिकेवर. राज्यसभेवर काही सदस्यांची निवडणूक पद्धतीने काय जातील? निवडले जातील. म्हणजे जी राज्यसभा आहे, जी आपल्या संसदेचं स्थायी सभागृह आहे, जे आपल्या संसदेचे वरिष्ठ सभागृह जे कधीही बरखास्त होत नाही, आणि याच राज्यसभेचे दर 2 वर्षांनी सदस्य निवृत्त होतात, मग त्यांच्या जागी निवडून कसे आणायचे सदस्य, तर याची पद्धत आपण घेतली दक्षिण आफ्रिका या देशाकडून. या दक्षिण आफ्रिकेलाच दुसरं नाव आहे साऊथ आफ्रिका. सो दोन्हीपैकी कुठलाही पर्यायात एक ऑप्शन आला तर तो निवडा. नेक्स्ट जपान. जपानवर बघा प्रश्न आजपर्यंत नाही पडला, पण कसं आहे वैशिष्ट्य किंवा कोणाकडून काय घेतले म्हणून हे बघणे गरजेचं आहे, पण तितक्या लाईटलीच याच पद्धतीने याचा अभ्यास करा. म्हणजे जिथं गरज आहे तिथं मी जास्त एक्सप्लेनेशन करतोय, जिथं गरज नाही तिथं आपण पटकन पुढे जाऊ, कारण आपल्याला अजून पुढे सिरीज चालू ठेवायची. बघा कलम 21 मधील शब्दरचना कायद्याने प्रस्थापित पद्धत हे आपण तिथून घेतलं. कलम 21 काय आहे? तर जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्य, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर तुमच्या झोपण्याचा हक्क, तुम्ही कशा प्रकारे जीवन जगायचं हा हक्क आपला कलम 21 आहे. मग ते कायद्याने असेल. सो ह्या सगळ्या गोष्टी ह्या कलम 21 मध्ये आहेत. त्याच्यानंतर जर्मनी हे महत्त्वाचं आहे, याच्यावर प्रश्न येऊन गेलेत. जर्मनी, तर जर्मनीमध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवा, आणीबाणी दरम्यान मूलभूत हक्क स्थगित करणे, म्हणजे जे 12 ते 35 मध्ये दिलेले जे मूलभूत हक्क हे जर समजा आणीबाणी लागली, राष्ट्रीय आणीबाणी लागली देशात, समजा राष्ट्रीय आणीबाणी, राष्ट्रीय आणीबाणी कलम कितीने लागते? 352. तर ह्या कलम 352 नुसार संपूर्ण देशात जर राष्ट्रीय आणीबाणी लागली तर मग काय होतं की जे 12 ते 35 मधले मूलभूत हक्क तर हे काय होतात, वापर करण्यासाठी निलंबित होतात, हे काढून घेतले जात नाही, हे तात्पुरत्या स्वरूपात निलंबित केले जातात. म्हणजे समजा आणीबाणीचा कार्यकाल किती वर्षाचा आहे, समजा 1 वर्ष असेल तर 1 वर्ष ते आपल्याला निलंबित केले जातात, पण ते काढून घेतले जात नाही. पण एक गोष्ट इथं लक्षात ठेवा, 12 ते 35 हक्क ना, त्या 12 ते 35 मधले कलम 20 व कलम 21 हे दोनच हक्क असे आहेत का हे कोणत्याच आणीबाणी दरम्यान स्थगित होत नाहीत. म्हणजे राष्ट्रीय असू द्या, राष्ट्रपती असू द्या, आर्थिक असू द्या, कोणत्याच आणीबाणी. कलम 20 काय आहे?
दोष सिद्धीबाबत संरक्षण म्हणजे गुन्ह्यांपासून संरक्षण. तर कलम 21 मी मगाशीच म्हटलो जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्य. सो ही दोन कलमं किंवा ही दोन आर्टिकल कोणत्याच आणीबाणी दरम्यान स्थगित होत नाहीत, हे लक्षात ठेवा. नेक्स्ट पुढचं, हे एवढे देश होते आपण जे बघितलं की भारताची राज्यघटना का मोठी झाली, भारताचं संविधान का बाबा मोठं झालं, तर याची कारणं होती का वेगवेगळ्या देशांकडून वेगवेगळे स्रोत घेतले आपण आणि त्याच्या बदल करून आपल्या राज्यघटनेत ते काय केले, ॲड केले, त्यामुळं आपली राज्यघटना काय झाली, मोठी झाली. म्हणून जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना ही कुणाची ठरली, भारत या देशाची. मग बघा आपल्या देशाचे काही वैशिष्ट्ये आहेत का बाबा आपली राज्यघटना कशी आहे, तिची काय काय वैशिष्ट्ये आहेत, तर ती एक शॉर्टमध्ये बघूया. संघराज्य शासन पद्धतीचा स्वीकार आहे, म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकार ह्या दोघांनाही आपल्या आपल्या पद्धतीने काय करता येईल, राज्य शासन म्हणजेच शासन चालवण्याचा काय अधिकार आहे संघ आणि राज्य शासन पद्धतीचा. म्हणजे सर्वात जास्त अधिकार कुणाला असणार, संघराज्याला, आणि त्याच्यानंतर राज्य. त्याच्यानंतर समाजवादाचा स्वीकार. या समाजवादाचा स्वीकार आपण कधी केलता, 1955ला आवडी अधिवेशन होतं काँग्रेसचं अधिवेशन, आणि ज्याचे अध्यक्ष होते UN Dember यांच्या अध्यक्षतेखाली भारताने समाजवादाचा स्वीकार केला. कारण भारताला भांडवलशाही वगैरे नको होतं, भारताला समाजवाद पाहिजे होता. समाजवादी नाही केला आपण, समाजवादी जर्मनी, समाजवादाचा केलाय, म्हणजे सर्वांना समान. धर्मनिरपेक्षता स्वीकार. तर बघा धर्मनिरपेक्षताचा स्वीकार काय केला की भारतात कोणताही धर्म मोठा नाही, भारतात कोणताही धर्म छोटा नाही, म्हणजे भारत धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे, ज्याच्यात कोणताच धर्म नाहीये, धर्मीय नाही आपण, सॉरी अधर्मीय नाहीये, पण धर्मनिरपेक्ष आहे, सर्वांना समान संधी. त्याच्यानंतर मूलभूत हक्कांचा स्वीकार, मगाशीच बोलल्याप्रमाणे 12 ते 35 मध्ये आपले मूलभूत हक्क. एकेरी न्यायव्यवस्था खूप महत्त्वाचा आहे. एकेरी न्यायव्यवस्था म्हणजे सगळ्यांसाठी एकच न्याय देण्याचं कार्य माननीय सर्वोच्च न्यायालय करतं आपलं, सर्वांना समान एकेरी न्यायव्यवस्था म्हणजे आपल्यात जिल्हा कोर्ट, उच्च न्यायालय आणि त्याच्यावरती आहे सर्वोच्च न्यायालय, म्हणजे अंतिम अपिलाचं न्यायालय हे सर्वोच्च न्यायालय, म्हणजे एकेरी न्यायव्यवस्था. त्याच्यानंतर एकेरी नागरिकत्व, आपल्याला फक्त आणि फक्त भारतीय असल्यालाच नागरिकत्व आहे, आपल्याला महाराष्ट्रीयन किंवा इतर राज्यात कोणतंही नागरिकत्व नाही. अमेरिकेत मात्र दोन नागरिकत्व. न्यायालयीन पुनर्विलोकन, न्यायालयीन पुनर्विलोकन हे आपण अमेरिकेकडून स्वीकारले. त्याच्यानंतर मार्गदर्शक तत्वे असतील, मूलभूत कर्तव्य आणि सगळ्यात महत्त्वाची ही दोन गोष्टी लक्षात ठेवा. ताठर घटना, भारतीय घटना कशी आहे, ताठर.
ताठर. ताठर म्हणजे काय, तर भारतीय राज्यघटनेत सहजासहजी बदल करता येणार नाही. हे आपल्या घटनेचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. समजा घटनेचा एखादा पार्ट जर रद्द करायचा असेल तर त्याला बहुमत किंवा मेजॉरिटी खूप लागते. म्हणजे जर 2/3 बहुमत लागत असेल हजर असलेल्या सदस्यांपैकी, किंवा निम्म्या राज्यांचं म्हणजे जे 28 पैकी 14 राज्यांनी मंजुरी देणे गरजेचे, म्हणून ही ताठर घटना आहे. आणि लवचिक घटना, लवचिक काय, तर काही बाबतींमध्ये केंद्राला झुकतं माप आहे, त्यामुळे लवचिक घटना आहे. केंद्राला झुकतं माप, मग केंद्र त्यांच्या पद्धतीने काय करतो, आपल्या भारतीय राज्यघटनेत बदल करत असतो आणि त्यामुळे हे केंद्राला काय झालंय, झुकतं माप गेलेलं आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी कशात, आपल्या भारतीय संविधानाची ही सगळी वैशिष्ट्ये आहेत. आणि मग विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करताना याचं शॉर्टमध्ये लक्षात ठेवा का कोणत्या देशाकडून आपण काय काय घेतलंय, याच्यावर दर परीक्षेला एक प्रश्न असतो. कारण का तर ह्या वैशिष्ट्येत आपल्या घटनेचे आणि वैशिष्ट्यांवर प्रश्न असतो. एकतर जोड्या लावा किंवा वन लाईनर, कारण आत्तापर्यंत आयाला आलेलं ब्रिटन आणि अमेरिका खूप महत्त्वाचं आहे. सो धन्यवाद. राहिलेला पार्ट आपण नंतर बघू.